नमस्कार मैत्रिणींनो, रोज रोज मुलांना टिफिनला काय द्यायचं प्रश्न पडतो ना, मलाही पडतो. तर आज मी तुम्हाला सोमवार ते शुक्रवार पाच अशा सोप्या हेल्दी त्याचबरोबर झटपट होणाऱ्या अशा रेसिपी दाखवणार आहे, ज्या की मुलांनाही खूप आवडतील. चला तर पहिली रेसिपी पाहूया. एक बीट घेतलं, ते सोलून घेतलंय आणि त्याच्या फोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. जेवढ्या आकाराचं बीट घेतलं तेवढ्याच आकाराचा कांदा घेऊन तोही कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि मुठभर कोथिंबीर, त्याचबरोबर एक चमचा जिरं घालून थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे वाटून घेतलंय. आता यामध्ये दीड कप बारीक किंवा जाड जो रवा घरामध्ये उपलब्ध असेल तो रवा घालायचा आहे आणि परत यामध्ये एक कप पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचं दाटसर असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं परत पाणी मी मिक्सरचं भांडं धुवून घातलंय, म्हणजे कुठलंच आपलं साहित्य अजिबात वाया गेलेलं नाहीये. तर बघू शकता अगदी पाच मिनिटांमध्ये आपलं हे बीटरूटच्या डोस्याचं बॅटर तयार झालं. इथे परत मी पाणी घातलंय. साधारण दीड कप रव्यासाठी मी दोन ते अडीच कप पाणी घातलेलं आहे. दाटसर अशा पद्धतीच्या कन्सिस्टन्सीचं बॅटर असलं पाहिजे. आता यामध्ये काही मसाले घालायचे आहे. सुरुवातीला चवीनुसार मीठ, एक टेबलस्पून तेल, एक चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. दही असेल तर दही वापरू शकता अगदी पाव कप. त्याचबरोबर एक चमचा साखर घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकून फक्त पाच मिनिटं ठेवायचं आहे, जोपर्यंत आपला तवा गरम होतोय तोपर्यंत. तर पाच मिनिटात इथे तवा गरम झालाय. गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. ब्रश नसेल तर कांद्याच्या साहाय्याने देखील लावू शकता किंवा टिश्यू पेपरच्या साहाय्याने तेल तव्याला लावून घेऊ शकता. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी आचेवरच ठेवायची आहे. दोन चमचे बॅटर तव्यावर घालायचे आणि जाडसर असा याचा डोसा बनवून घ्यायचा आहे, जास्त पातळ बनवायचा नाहीये. डोसा पसरवून घेतला की यावर झाकण ठेवायचं आहे. फक्त अर्धा मिनिटं अशा पद्धतीने झाकण ठेवायचं, म्हणजे वरची बाजू सुकल्या जाते. त्यानंतर कडेला तेल सोडायचं आहे. तुम्ही इथे तेल, तूप, बटर तुमच्या आवडीने लावू शकता. मी तेल लावत आहे. तेल लावून घेतलं की डोसा पलटी करून घ्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करून छान खमंग भाजून घ्यायचा आहे. तर पाहिलं ना किती सोपी रेसिपी आहे, अगदी दहा मिनिटाच्या आत तयार होते. दिसायलाही सुंदर आणि मुलं देखील आवडीने खातील, तेही हेल्दी अशी रेसिपी. तर अशा पद्धतीने तुम्ही झटकीपट बीटचे डोसे बनवू शकता. याबरोबर मी सॉस दिला होता, तुम्ही सॉसऐवजी दही देऊ शकता किंवा बटाट्याची चटणी, टोमॅटोची चटणी देखील देऊ शकता. तर मस्त सॉफ्ट असे हे डोसे तयार होतात. थंड झाल्यावरही छान चविष्ट लागतात.
तर सकाळच्या वेळी अगदी घाई गडबडीत तुम्ही ही रेसिपी मुलांना टिफिनला करून देऊ शकता. तर आहे ना सोपी आणि हेल्दी रेसिपी. अशाच पद्धतीची दुसरी रेसिपी पाहूया. तर इथे व्हेजिटेबल चॉपर घेतले मी आणि एक वाटी पत्तागोबी उकळून मी त्यामध्ये घातलेली आहे. तुम्ही तशी देखील धुवून घातली तरी चालेल. गाजर घातले, शिमला मिरची आणि दोन हिरव्या मिरच्या घालून बारीक हे चॉप करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इतर काही साहित्य मी बारीक कट करून घेतलंय. आता कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये बारीक कट केलेला लसूण आणि आलं घालायचंय. इथे तुम्ही आलं लसूण ठेचून जरी घातलं तरी चालेल. त्यानंतर आलं लसूण परतल्यानंतर जे आपण व्हेजिटेबल चॉप केलेले आहेत ते घालायचे आहेत आणि मोठ्या आचेवर दोन मिनटं परतून घ्यायचे. त्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर घालायची, कांद्याची पात घालायची, कोथिंबीर घालायची, व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालायचा एक चमचा, चवीनुसार मीठ आणि दोन तीन मिनटं परतून घेतलं की आपला हा मस्त असा मसाला तयार होतो. याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड होईपर्यंत इथे मी पीठ मळून घेतलं. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो लाटून घ्यायचा आहे आणि तयार केलेला जो मसाला आहे तो यामध्ये भरायचा आहे. लक्षात ठेवा, मसाला थंड झालेला असला पाहिजे, जेणेकरून मग आपल्याला हा पराठा लाटायला सोपं जाईल. तर आता पराठ्याचा उंडा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे आणि कोरडं गव्हाचं पीठ लावून हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर मुलं जी आहेत भाजीपाला खायला नको नको करतात, तर अशा पद्धतीने आपण त्यांना भाज्या खाऊ घालू शकतो. तर पारी तयार केल्यानंतर परत त्याला कोरडं पीठ लावायचं. या पराठ्याला लाटण्यासाठी पीठ थोडं जास्त लागतं, जेणेकरून मग पराठा जो आहे पोळपाटाला चिकटत नाही लाटताना, अगदी सहजरित्या लाटता येतो. तर बघू शकता मस्त असा पराठा इथे मी लाटून घेतलेला आहे. तर यामध्ये भाज्या आपण चॉप करून घातलेल्या आहेत, जास्त त्या शिजवलेल्या नाही आहेत म्हणून मग त्या पराठा लाटताना लगेचच दिसून येतात आणि असा पराठा दिसायलाही छान दिसतो. तवा गरम झाला की तव्यावर थोडंसं तेल घालायचं आहे आणि पराठा देखील तेल, बटर, तूप लावून चांगला भाजून घ्यायचा आहे. जे तुम्हाला लावायचं आहे, इथे मी तेल लावलेलं आहे. तशी जर आपण पत्ताकोबी मुलांना खायला दिली ना तर अजिबात खाणार नाहीत, पण अशा पद्धतीने पराठा करून जर तुम्ही दिली ना आवडीने खातील. अगदी एक पराठ्याऐवजी दोन तीन पराठे खातील, इतके मस्त चवीचे हे पराठे तयार होतात. तर टोमॅटो सॉस बरोबर हे पराठे तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा टोमॅटोच्या तिखट चटणीबरोबरही भारी लागतात.
तर आता पाहूया तिसरी रेसिपी. ही रेसिपी पण अगदी सोपी आणि चवीला अप्रतिम आहे. तर त्यासाठी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि पनीर घेतलेलं आहे. पनीरचे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत.
किंवा तुम्ही दुधाचा छेना तयार करून देखील वापरू शकता, फक्त त्यामध्ये पाणी नसलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये साखर घालायची आहे. तर जवळपास शंभर ग्रॅम एवढं पनीर आहे, त्यानुसार इथे मी चार चमचे साखर घातलेली आहे आणि इलायची पावडर घालायची आहे. फक्त हे तीन साहित्यात आपली ही रेसिपी तयार होणार आहे. मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. तर साखर घातल्यामुळे काय होतं, मिक्सरला फिरवल्याने हे मिश्रण थोडंसं ओलसर तयार होतं. तर तुम्ही फक्त पनीरच आधी मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये पिठी साखर मिक्स करू शकता, जेणेकरून हे मिश्रण जास्त ओलसर होणार नाही. तर मी सकाळी सकाळी ही प्रोसेस केली होती, कारण मला सकाळचा टिफिन बनवायचा होता. त्यासाठी मी झटपट मिक्सरला फिरवून घेतलं. तुम्ही इथे पिठी साखर देखील वापरू शकता. त्यानंतर पीठ मी आधीच मळून ठेवलेलं होतं. पीठ छान मुरलेलं आहे. छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा, पीठ लावून थोडासा लाटून घ्यायचा. त्यानंतर तयार केलेलं मिश्रण जे आहे व्यवस्थित पुरीच्या मधोमध ठेवायचं आहे आणि तुमच्या आवडीनुसार कमी अधिक भरू शकता. बघू शकता जेवढा उंडा घेतला होता तेवढंच मिश्रण मी इथे भरलेलं आहे. त्यानंतर जसं आपण पुरणपोळीसाठी पुरण भरून पुरणाचा उंडा करतो त्याप्रमाणे ही प्रोसेस करायची आहे, किंवा पराठे बनवतो त्याप्रमाणे सगळी प्रोसेस करायची आहे, कारण आपण हा पनीरचा स्वीट पराठाच बनवत आहोत. तुम्ही ही रेसिपी कधी खाल्ली आहे का, कधी केली आहे का, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्यवस्थित पॅक करून हातावर थोडं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर पीठ लावायचं आहे गव्हाचं. पारी बनवता येत असेल तर अशा पद्धतीने पारी बनवू शकता किंवा पोळपाटावर ठेवून थोडंसं थापून घ्या, म्हणजे आतलं मिश्रण जे आहे व्यवस्थित सगळ्या बाजूने पसरलं जातं. तर मस्त पारी लाटून घेतली की हा पराठा बनवून घ्यायचा, एकदम हलक्या हाताने लाटायचा आहे. तर इथं हे जे मिश्रण आहे पनीरचं थोडंसं ओलसर झालंय, त्यामुळे थोडंसं बाहेर येऊ शकतं, पण मी तुम्हाला जी पिठी साखरेची आयडिया दिली आहे ना ती तुम्ही करा, मिश्रण जास्त ओलसर होणार नाही. तर बघू शकता मस्त असा पराठा लाटून घेतलाय. आधी तवा गरम करून घेतला, त्यावर तूप घातलेला आहे जेणेकरून पराठा त्याला चिकटला नाही पाहिजे. त्यानंतर अगदी मंद ते मध्यम आचेवर हा पराठा खरपूस तूप, बटर किंवा तेल लावून भाजून घ्यायचा आहे. आहे ना सोपी पद्धत, एकदा नक्की करून बघा, मुलांनाच काय मोठ्यांना देखील खूप आवडेल. तर मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये माझे चार पराठे तयार झाले. मला सकाळी दोन टिफिन बनवावे लागतात, तर मुलींसाठी दोन दोन पराठे दिले, त्याचबरोबर थोडेसे फ्रूट्स देखील दिले. अशा पद्धतीने माझा आजचा हा टिफिन तयार झाला. बघू शकता मस्त असा टम्म आपला हा पराठा फुगलेला आहे. जेवढा पिठाचा गोळा घेतला होता तेवढंच पनीरचं मिश्रण घातलं, त्यामुळे छान गुबगुबीत असा हा पराठा तयार झालेला आहे. मस्त तूप लावून या पराठ्याचा रोल बनवायचा. याबरोबर दुसरं काहीही खायला नाही दिलं तरीही असाच हा पराठा खायला मस्त लागतो.
तर ज्याला कुणाला तुम्ही हा पराठा खायला दिला ना तो कधीच याची चव विसरणार नाही. खुसखुशीत असा तयार होतो. बघू शकता मस्त असा आपला हा पराठा तयार झाला. दिसायला जेवढा सुंदर दिसतोय चवीला तेवढाच अप्रतिम झालेला आहे. बघू शकता आतमध्ये पनीर छान असं पसरलेलं आहे. तर कोणताही मसाला न वापरता, जास्त वेळ न घालवता अगदी कमी साहित्यात झटपट होणारी रेसिपी आहे.
नक्की करून पहा. आणि आता पाहूया चौथी रेसिपी, ती म्हणजे मसाला पालक पुरी. चवीला अप्रतिम, चार ते पाच दिवस टिकणारी. मुलांना टिफिनला द्या, प्रवासासाठी देखील तुम्ही नेऊ शकता. तर अगदी कचोरीप्रमाणे लागणारी ही पुरी कशी करायची ते पाहूया.
ही मसाला पालक पुरी करण्यासाठी एक जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून उकळत्या पाण्यामध्ये एक मिनिटं ब्लांच करून घेतला. म्हणजेच उकळत्या पाण्यामध्ये पालक घालायची, एक मिनिटं ठेवायची, त्यानंतर ती काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेली आहे. आता त्यातच आलं, लसूण, जिरं, बडीशेप, कोथिंबीर जास्त प्रमाणात वापरायचा आणि अशा पद्धतीने त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता इथे एक वाटी बेसन पीठ घेतलेला आहे, तीन वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि पाच वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. असं प्रमाण मी इथे वापरलेलं आहे. मी इथे प्रवासासाठी ह्या पुऱ्या बनवत आहे त्यामुळे जास्त प्रमाणात करते आहे. आता तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे. त्याचबरोबर हळद, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार कमी अधिक करू शकता. हिंग घालायचं आहे. एक टेबलस्पून ओवा चांगला चोळून घालायचा म्हणजे त्याचा फ्लेवर छान उतरतो पुरीमध्ये. एक टेबलस्पून तीळ घालायचे. तर आपल्या पुरीला चांगला आंबटपणा येण्यासाठी आणि जास्त दिवस ही पुरी टिकण्यासाठी इथे मी लिंबू सत्व वापरले. तुम्ही याऐवजी लिंबाचा रस देखील वापरू शकता किंवा दही देखील वापरू शकता. फक्त दही घातल्याने पुरी कमी काळ टिकते. आणि महत्त्वाचा सिक्रेट पदार्थ वापरायचा आहे तो म्हणजे सुहाना मसाला वापरला आहे, जो आपण पनीरच्या भाजीसाठी वापरतो ना, ते अर्ध पॅकेट घातले, त्यामुळे अप्रतिम चव येते या पुरीला, खूपच भारी लागते पुरी. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक टीस्पून साखर घालायची आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी तेल देखील घातलेलं आहे. एक टेबलस्पून तेल घातलं आहे आणि तेल घातल्याने आपली पुरी नरम राहते, वातड होत नाही. आता सगळं काही पिठाला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर आपल्याला थंडच पाण्याने हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे, जसं आपण पुरीसाठी मळतो ना तसं. तर बघू शकता पीठ इथे मळून घेतलंय. आपण यामध्ये बारीक रवा वापरलाय, त्यामुळे आता पीठ मळल्यावर काय करायचं, थोडंसं पाण्याचा हात त्याला लावायचा आणि दहा ते पंधरा मिनिटं हे पीठ झाकून ठेवायचं मुरायला. त्यानंतर पुऱ्या करायला घ्यायच्या आहेत. आता पंधरा मिनिटानंतर तेल तापायला ठेवलंय आणि पुऱ्या करायला घेऊयात. तर पिठाचे छोटे छोटे गोळे करून जाडसर पुरी लाटायची आहे, जास्त पातळ पुरी बनवायची नाहीये. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ पुरी बनवू शकता, पण ती पुरी जास्त काळ ठेवल्यास ती वातड होऊ शकते. त्यामुळे जास्त दिवसासाठी तुम्हाला पुरी बनवायची असेल तर थोडीशी जाडसर बनवावी, म्हणजे ती नरम राहते. बघू शकता.
अशा पद्धतीने आता थोड्या मोठ्या साईजच्या मी पुऱ्या बनवून घेते. आणि तेल तापलं की पुरी तेलामध्ये सोडायची आहे आणि पुरी तेलामध्ये सोडली की गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. यामुळे काय होतं, पुरी पटकन फुगून वर येते. छान पुरी आपली टम्म फुगते. बघू शकता मस्त अशी पुरी फुगलेली आहे. दोन्ही बाजूने पुरी छान अशी तेलामध्ये तळून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आता आपण सगळ्या पुऱ्या करून घेऊयात. तर ही पुरी अजिबात तेलकट होत नाही. सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही ही पुरी नक्की करून पहा. अप्रतिम चवीची होते, अगदी कचोरीसारखी ही पुरी लागते आणि तशाच पद्धतीची खुसखुशीत तयार होते.
तर मुलांच्या टिफिनला ही पुरी देताना त्याबरोबर तुम्ही बटाट्याची चटणी किंवा बटाट्याची रस्सा भाजी देऊ शकता मसाल्याची, अप्रतिम लागते या पुरीबरोबर. तर नक्की करून पहा ही रेसिपी. आणि जर एक एक पुरी करायला वेळ नसेल तर एक मोठी पोळी लाटून अशा पद्धतीने एकाच वेळी चार पुऱ्या देखील तुम्ही करू शकता. चला तर बघूया आता पाचवी रेसिपी. तर आठवड्यातून एकदा आपण टिफिनला भाताचा प्रकार देखील देऊ शकतो. त्यासाठी पाणी उकळायला ठेवलं, त्यामध्ये मीठ घातलं आणि फरसबीच्या पंधरा शेंगा घेतल्या होत्या, त्या कट करून अगदी दोन मिनटं पाण्यात उकळून घ्यायच्या. आता इथे कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं घालायचे, चांगलं तडतडून द्यायचे, हिंग घालायचे पाव छोटा चमचा, त्यानंतर घालायची आहे पाव चमचा हळद, लाल तिखट, त्याचबरोबर काश्मीरी लाल तिखट, गरम मसाला आणि तेलामध्ये हे सगळं साहित्य चांगलं परतून घेतलं की यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे. तर हे वाटण कसलं, तर यामध्ये आहे एक कांदा, एक टोमॅटो, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर, एवढ्याचं वाटण तयार केलं. ते मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून मसाला चांगला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचा. तोपर्यंत इथे मी दोन कप तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता मसाला चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला बीन्स घालायचे आहेत, जे आपण पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत. मसाल्याबरोबर ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये धुतलेले तांदूळ घालायचे आहेत. एक चमचा व्हिनेगर किंवा लिंबाचा रस घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता तांदळाच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. तर दोन कप तांदूळ घेतले होते तर चार कप पाणी, चवीनुसार मीठ घालायचे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि शेवटी एक टेबलस्पून तूप किंवा बटर घालायचं आहे. झाकण लावायचं कुकरचं, मोठ्या आचेवर दोन शिट्ट्या काढायच्या, पूर्ण वाफ जाऊ द्यायची. मस्त असा बीन्सचा पुलाव तुमचा तयार होतो. बुंदी रायत्याबरोबर मुलांना टिफिनला देऊ शकता. तर बघू शकता वाफ गेल्यानंतर मस्त असा मोकळा मोकळा पुलाव इथे आपला तयार झाला.
तर तुम्हाला इथे एक छोटीशी ट्रिक सांगते. तर जेव्हा आपण अशा पद्धतीने कुकरमध्ये पुलाव करतो ना, तर एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये तो पुलाव काढून घ्यायचा कुकरमधून आणि थोडासा असा पसरवून घ्यायचा, म्हणजे तो मोकळा मोकळा होतो. कुकरमध्ये तसाच ठेवला ना की ते वाफेने तो जास्त शिजला जाऊन मोकळा मोकळा होत नाही, असे त्याचे गोळे गोळे तयार होतात. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरून पहा. ताटामध्ये पसरवून घ्यायचा, म्हणजे वाफ त्यातली निघून जाते आणि आपला पुलाव छान मोकळा मोकळा तयार होतो. तर मुलं जी भाज्या खात नाही त्याच भाज्या वापरून मी वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला इथे दाखवलेल्या आहेत, जे की मुलं खूपच आवडीने खातील. अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज अजून माझ्याकडे आहेत, त्या देखील तुम्हाला पाहायच्या असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून तुम्हाला टिफिन रेसिपीज पाहायला आपल्या चॅनलवर नक्की मिळतील. तर मी तुम्हाला ह्या ज्या रेसिपीज दाखवल्यात त्या मी माझ्या मुलींना टिफिनला दिलेल्या आहेत आणि त्यांना त्या खूप आवडलेल्या आहेत. त्याच रेसिपीज आज तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर आजच्या ह्या रेसिपीज जर तुम्हाला खरंच आवडल्या असतील, उपयोगाच्या वाटल्या असतील तर नक्की आपल्या मुलांना करून द्या टिफिनला. त्याचबरोबर आजच्या ह्या रेसिपीज आवडल्या तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.